उद्या महाराष्ट्र केसरी मैदान पार पडते आणि या मैदानासाठी अ, जो आता बकासूर दावणीला आहे, बकासूरच्या दावणीचाच विराट विराट सज्ज झाला आहे. त्याचबरोबर विठ्ठल नानांचा दिवाणे देखील सज्ज झाला आहे. मित्रांनो, विराट आणि दिवाणे यांचे पैर नक्की कोण असतील, एकत्र पळताना दिसतील का? तर मित्रांनो, विराट आणि साम्राज्य हा घरचा साज पळताना दिसणार आहे. त्यानंतर दिवाण्या दिवाण्याचा पायरा कोण असेल? तर मित्रांनो, दिवाण्यासोबत घरचा साज म्हणजे म्हणजेच तेजा पाहण्याची दाट शक्यता आहे. बघा मित्रांनो, अ, विराट आणि साम्राज्य या गाडीला कसंच पेड लागेल, कमेंट करून नक्की सांगा. मागच्या एका मैदानात पाहिली होती तेव्हा गोलात राहिली होती ही गाडी. आणि दिवाण्या दिवाण्या तुफान स्पीड आहे आणि दिवाण्या आणि तेजा हा घरचा साज जेव्हा जेव्हा पाहिला तेव्हा तेव्हा गोलाच केला या ह्या गाडीने. आत्ताच हिंद केसरीचे मानकरीसुद्धा आहेत. तुमचं मत काय आहे? अ, उद्या विराट आणि साम्राज्य तसेच दिवाण्या आणि तेजा या गाडीला कसं स्पीड लागेल, कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर ह्या दोन्ही गाड्या गोलात राहतील का आणि एक नंबरचे मानकरी कोण होतील हे देखील कमेंट करून नक्की सांगा. उद्याच्या मैदानासाठी अ, दिवाणे आणि तेजा, साम्राज्य आणि विराट यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. तसेच येणाऱ्या सर्वच नंदींना मनापासून खूप खूप शुभेच्छा. सात मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.